आपण पाहत आहात खामगाव वार्ता न्यूज चॅनल खामगाव. आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बरोबर सांगा कैलास शिरसाट.
भाऊ, आपलं अगोदर नाव सांगा आणि आपल्या शेतीविषयी काय समस्या आहे ते सांगा.
माझं नाव कैलास शिरसाट आहे, राहणार तांदुळवाडी, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. आमचा शेतीचा जो प्रॉब्लेम आहे असा आहे की हिवरा आणि पोरज रोडला अटॅच होणारा हा अ, रोड, या रोडमुळे काय झालेले आहे की दोन्हीकडून खूप मोठ्या मोठ्या नाल्या खोदलेल्या आहेत आणि तो जो काही बारामाही रस्ता आहे हा रस्ता अ, आता यांनी बंद केलेला आहे ठेकेदारांनी. इथं पाईप टाकले नसल्यामुळे आम्हाला हा रस्ता बंद झालेला आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी पाईप टाकलेले आहे तर त्या त्या ठिकाणी एकच पाईप टाकलेला आहे. त्या त्या पाईपाचं असं आहे की त्या पाईपावरून ट्रॅक्टर आणि बैलगाडीसुद्धा जात नाही.
हे तुम्ही पाहू शकता.
अशा पद्धतीनं यांनी पाईप टाकलेले आहे आणि मेन रस्ते जे आहेत यांनी बंद केलेले आहेत. आता हा रस्ता आमच्या उपयोगाचा झाला, पण आमच्या शेतामध्ये जायचा कुठलाही उपयोग होत नाही, कारण की रस्त्याच्या आजूबाजूनं दोन्ही बीकडून नाल्या असल्यामुळे आम्हाला शेताच्या बाहेर निघताना खूप त्रास होत आहे.
इकडे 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 आता.
आणि हा जो त्यांनी हा एक पाईप टाकलेला आहे या ठिकाणी, हा पाईप या या पाईपावरून ट्रॅक्टर सुद्धा जात नाही किंवा गाडं सुद्धा जात नाही.
किमान दोन दोन पाईप तरी दोन दोन पाईप.
त्याकरता असे दोन दोन पाईप टाकण्यात यावे आणि ही जी आमची समस्या आहे शेतकऱ्यांची ही मार्गी लावावी असं आमचं म्हणणं आहे.
खामगाव वार्ता न्यूज चॅनल, खामगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य.